तर हॅलो मित्रांनो, आज आपण चिपळूणमध्ये एक फेरफटका मारणार आहे आणि मी आज चिपळूणमध्ये माझी गाडी घेऊन निघालेलो आहे. तर आज बघूया गणपतीची खरेदी वगैरे लगभग कशी आहे, काय आहे बघू. आणि तुम्हाला ब्लॉग जरा मिनी ब्लॉग बनवणार आहे, जरा आवडेल का बघा. पण चिपळूणमध्ये आत्ता गणपतीचे लगभग काय चालू आहे हे तुम्हाला कळेल. तर गणपतीमध्ये सगळे भाविक चाकरमानी येतात, येत राहतात आणि सगळे काही व्यवस्थित मस्त मजा मस्ती करून जातात. आणि हेच ते दिवस असतात जे चाकरमानी येऊन मजा करून जातात. आणि गणपती म्हटलं की उत्साह असतो, मस्त मजा असते आणि खूप रिलॅक्सेशन असतं चार पाच पाच सहा दिवस. आणि मस्त असं भारी वातावरण आहे चिपळूणमधलं. चिपळूणमध्ये तर वातावरण कधी भारी नसतं असं नसतं, सगळीकडेच भारी असतं, पण मस्त. आणि गर्दी एवढी खूप वाढली आहे मार्केटला की बोलण्याच्या पलीकडे आहे. तरी आता आपण जाऊया पुढे, बघूया. तर मित्रांनो बघू शकता गर्दी खूप आहे आणि गर्दी खूप असल्यामुळे काय आलंय, चाकरमानी यायला लागले, त्यामुळे गर्दी खूप वाढली आहे. परत शॉपिंगचं लोकांचं चालू आहे गणपतीच्या, त्यामुळे हळूहळू सुट्टी पण आज शनिवार रविवार आहे, त्यामुळे सुट्टी असल्यामुळे गर्दी खूप आहे चिपळूणला. तर पुढे जाऊन आपण पण थोडीफार शॉपिंग करू आणि येऊ. जाऊया आपल्या स्वामींच्या दर्शनासाठी. आज रविवार आहे आणि आज मी स्वामींचं दर्शन करतो नेहमी. नेहमी असं नाही, जसं वेळ भेटेल तसं, कारण कामावर जायला लागतं, जॉबला जायला लागतं. तर आता आपण जाऊया स्वामींच्या चरणी, स्वामी दर्शनासाठी स्वामी मठात. म्हणजे मा मार्कंडीमध्ये स्वामींचं मठ आहे आणि तिथे येतोय आपण. मठातनं बाहेर पडलेलो आहे. तर आता आपण बघू शकता की गणपतीचं कसं डेकोरेशन चालू आहे. इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्राचा आमच्या गणपतीच्या राजाचं आगमन होत आहे. थोड्या दिवसाने आगमन होईल. तर बघू शकता डेकोरेशन चालू आहे, सगळं चालू आहे, सगळ्या गोष्टी चालू आहेत.
गणपती आल्यावरती उत्साह असतो. चिपळूणमध्ये तर उत्साह मजबूत असतो, कुठलाही उत्सव असो, दहीहंडीचा असो, दहीकाला असो किंवा गणपती असो किंवा देवळ असो, मजा ही तर असतेच गणपतीमध्ये किंवा देवळमध्ये, दहीहंडीमध्ये. आणि खूप चिपळूणकर उत्साहाने जगतात, उत्साहाने करतात. त्यांना पण माहिती आहे गोष्टींचं कसं महत्त्व आहे. चला मग पुढे जाऊ. फळं कसे आहेत?
किती पाहिजे?
नको असं.
तीस द्या मला. इथे दिले सुटी मी आता बघितले. पैसे खिशात ठेवू नका ना, पिशवी ठेवा इथे.
काय दोनशे रुपये का? हा, असं बघ. डेकोरेशन एकदम छान आहेत इथे गणपतीचे. बघलं बघलं. लाइटिंग बिटिंग भारी मस्त आहे तिथे. छान असे डेकोरेशन आहेत. पण ज्यूस पिऊया, उसाचा रस. हाफ द्या, हाफ. गर्दी हो, खूप गर्दी आहे चिपळूणमध्ये. तर आता मग गाडी मी लावली आहे आणि गाडी लावून मी चालत जातोय, कारण इथे गाडी लावायला पण सोय नाही, एवढी गर्दी आहे. एवढे चाकरमानी आलेत मुंबईतनं. झाला मला ना आता सुट्टी भेटली तर लगेच आलो. एरवी कधी गावाला येवत नाही. बघू.
चिबूड पण हात बसत नाही. ठेवायचं कसा चिबूड आम्ही खावल्या, मी खाणार तो दही बरोबर मस्तपैकी. चला मित्रांनो, आम्ही निघालो आता घरी जात आहे. मस्त मजा आली चिपळूणमध्ये. अजूनही गर्दीच आहे, गर्दी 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 गर्दी. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे कचोरी खायला हिरापन्नाची इथे. इथे समोसा पण मस्त वाटतो. मित्रांनो, आपण कचोरी खाणार आहे. कचोरी मस्त अशी कचोरी कचोरी खाऊया. कचोरी झालेलं आहे खाऊन पिऊन. आता घरी गाडी काढून आपण जाऊया. कचोरी एक नंबर होती भाई. मित्रांनो, मग आपण आलेलो आहे घरी. आत्ता आपण जात आहे घरी. ए हरी बलगावरी. मित्रांनो, आता आपण आलेलो आहे घरी. मस्त वातावरण, आता आपण आता घरी जाऊया. चिपळूणला एवढी गर्दी, एवढी सगळे खूप गर्दी आहे. चाकरमानी खूप आलेलं आहे, शॉपिंग खूप चाललेली आहे गोष्टींची. आता आम्ही शॉपिंग थोडीफारच केलेली, पण नॉर्मलच केलेली, पण मजा आली. तुम्हाला कसा वाटला हा ब्लॉग? ब्लॉग कसा वाटला आणि मी कसं वाटलं ते आवर्जून सांगा. बाकी आमचं काही म्हणणं नाही. तर चला मंडळी, आता घर गाठूया. चला, वाटला ब्लॉग तर मी तुमचा प्रणय गुजर, कोकण डेव्हिल्स. आणि मी पुढे ह्याच्या पुढे एक्सप्लोर अजून करून दाखवेन आणि अजून व्हिडिओ तुम्हाला सेंड करेन. तर माझे फॉलोअर्स वाढवा आणि सबस्क्रिप्शन घ्या, सगळ्या गोष्टी करा आणि आयुष्यात खुश राहा. Good bye bye.